की एक संभाव्य प्रशासक म्हणून जे विद्यार्थी तयारी करतायत, जे प्रिपरेशन करतायत, त्या विद्यार्थ्यांनी असे कोणते गुण आहेत किंवा अशा कोणत्या क्षमता आहेत की ज्या त्यांनी त्यांच्यामध्ये विकसित करणं अपेक्षित आहे असं तुम्हाला वाटतं?
येस, म्हणजे जेव्हा आपण प्रशासक, सनदी सेवक, शासकीय अधिकारी अशी वेगवेगळी नावं वापरतोय, तर खरं तर घटनेमध्ये जर आपण तरतुदी बघितल्या तर पब्लिक सर्व्हिसेस असा शब्दप्रयोग वापरलेला आहे, लोकसेवक असं म्हटलेलं आहे.
लोकसेवक,
म्हणजे सो लोकसेवक एक लोकप्रतिनिधी आहेत आणि त्यांच्या नियंत्रण मार्गदर्शनाखाली काम करणारे प्रशासक आहेत. म्हणजे सो पब्लिक स्पिरिट म्हणजे सार्वजनिक वृत्ती, म्हणजे लोकांना सेवा देण्याची वृत्ती. इंग्रजीमध्ये परत मी रिपीट करतो, पब्लिक स्पिरिट हे अत्यंत महत्त्वाचं ज्याला म्हणूयात आपण, म्हणजे या शासकीय अधिकाऱ्यांकडनं लोकसेवक म्हणून तो गुण असणं अपेक्षित आहे. म्हणजे त्याला व्हर्च्यू असं म्हणायला काही हरकत नाही. म्हणजे सो हे एका बाजूला झालं, पण दुसऱ्या बाजूला कोणत्या क्षमता भावी अधिकारी म्हणून, प्रशासकीय अधिकारी म्हणून अपेक्षित आहेत, तर मला असं वाटते की एका बाजूला ज्या समाजामध्ये लोकसेवा असं आपण मानतो, सो लोकांचा विचार करतोय, लोकसमुदायाचा आपण विचार करतोय, समाजाचा आपण विचार करतोय, तर ज्या समाजामध्ये या प्रशासकीय अधिकाऱ्यांना काम करायचं आहे त्या समाजाबद्दल माहिती असली पाहिजे. म्हणजे ती माहिती म्हणजे ज्याला आपण समज म्हणूयात, त्या समाजाचं आकलन म्हणूयात, त्यातल्या कोणत्या महत्त्वाच्या समस्या आहेत त्याचं भान आणि जाण या शासकीय अधिकाऱ्यांना असलं पाहिजे, नंबर एक. नंबर दोन, त्या समस्यांची केवळ तुम्हाला माहिती असून पुरेसं ठरणार नाहीये, तर या समस्यांवरती मात करण्यासाठी आत्तापर्यंत काय काय उपाययोजना केल्या गेलेल्या आहेत, त्याचा आत्तापर्यंत काय झालेलं आहे आणि इथून पुढे आपल्याला कोणत्या प्रकारच्या उपाययोजना करता येऊ शकतील. म्हणजे आपण जर थोडंसं वैद्यकशास्त्राच्या भाषेमध्ये जर बोलायचं ठरवलं, डॉक्टर ही संकल्पना आपल्याला माहितीच असते, तर डॉक्टरांची भूमिका ही दुहेरी असते. एक म्हणजे ते एखाद्या पेशंटला काय झालेलं आहे डायग्नोसिस करणं, ओके, निदान करणं, आणि दुसऱ्या बाजूला निदान केल्यानंतर त्याच्यावरती उपचार करणं. म्हणजे सो मला असं वाटतंय की प्रशासकीय सेवेची देखील अशाच प्रकारची दुहेरी भूमिका आहे. समस्या समज म्हणजे त्यांना समस्या माहिती असणं हे जसं अपेक्षित आहे, तसंच मला वाटतं की त्या समस्यावरती काय उपाय करता येऊ शकतील याचीही क्षमता त्यांच्याकडे असली पाहिजे. आणि त्याला जोडून आणखीन एक क्षमतेचा मी उल्लेख करतो, उपक्रमशीलता ज्याला म्हणूयात आपण. जे आपण वर्तमानपत्रामध्ये वेगवेगळ्या घटक राज्यांमधल्या, एखाद्या घटक राज्यांमधल्या वेगवेगळ्या विभागातल्या, वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या, तालुक्यातल्या वेगवेगळ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी जे वेगवेगळे प्रयोग राबवलेले असतात, एक्झॅक्टली, तर ते आपण वाचत असतो.
केस स्टडीज आपण म्हणू शकतो.
तर मला असं वाटतं की उपक्रमशीलता ही एक अत्यंत महत्त्वाची क्षमता, अपेक्षा त्यांच्याकडनं आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.